उत्तर मध्य मुंबईतील महाविकास आघाडीच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांची प्रचार रॅली पार पडली. या रॅलीत शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे आणि काँग्रेसचे नेते शशी थरूर सहभागी झाले होते. मुंबईतील 6 पैकी 6 जागा महाविकास आघाडी जिंकणार असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिखट सवाल विचारलाय.
विचार आहे की तुम्ही तुमच्या व्यक्तिगत जीवनात स्वातंत्र्याच्या पूर्ण काळात असो किंवा नंतरच्या काळामध्ये असो, नेहरू कुटुंबियांनी, गांधी कुटुंबियांनी जे काही योगदान दिलं त्याच्या 1% तरी योगदान.
नेहरू गांधी परिवाराने देशासाठी दिलेल्या योगदानाच्या 1% तरी योगदान मोदींनी दिले का, असा सवाल पवार यांनी मोदींना विचारलाय. मोदींनी नेहरू गांधी परिवारावरची टीका थांबवावी असं आवाहनही पवार यांनी केलंय. आरक्षणावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी भाजपवर घणाघात केलाय.
धर्माला आरक्षण देत जातीला देत.
आम्ही मुस्लिमांना नाही तर मुस्लिम धर्मातील जातींना आरक्षण देण्याची गॅरंटी देतोय अशी टीका पटोलेंनी केली आहे.
हिंदू धर्माला आरक्षण नाही आहे, पण हिंदू धर्मामधल्या ज्या विविध जाती आहेत त्यांना आरक्षण आहे.
जातीनिहाय आरक्षणाला भाजपचा विरोध असल्याची टीकाही पटोले यांनी केली आहे.
मुस्लिमामध्ये सुद्धा विविध जाती आहेत, त्यांना आरक्षण मिळत आहे, मिळत नाही असं नाही आहे, त्यांनाही आरक्षण मिळत आहे.
पुण्याच्या नारायणगावमधून अमोल कोल्हेंनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय.
की आपली लोकसंख्या का कमी होतीये, कोण याला जबाबदार आहे?
वाकड्यात शिराल तर बंदोबस्त करू असा इशारा अजित पवारांनी कोल्हेंना दिला होता.
लोकसंख्या कमी होण्याचं कारण इथं नसबंदी झाली असं नाही.
आतापर्यंत आज्ञाधारक अमोल कोल्हे पाहिलात, आता कफन बांधलेला बंडखोर अमोल कोल्हे पहा असा थेट इशाराही त्यांनी दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर हवेलीचे शरद पवार पक्षाचे आमदार अशोक पवार यांना खुलं चॅलेंज दिलं होतं. तू मंत्री काय आमदार कसा होतो तेच पाहतो अशी खुली धमकीच अजित पवारांनी दिली होती. त्याला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी उत्तर दिलंय. अमोल कोल्हे कलाकार म्हणून महान आहेत, तसंच ते निष्ठावानही आहेत अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी दिली. तसेच प्रवाहाबरोबर वाहणारे बरेच असतात, मात्र अमोल कोल्हे प्रवाहाच्या विरोधात लढतायत असंही ते म्हणाले. ठाकरे गटाचा राजीनामा दिलेले माजी मंत्री सुरेश जैन यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. जळगावमध्ये आल्यानंतर भाजप नेते गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर जैन यांनी कोणी विचारलं तर स्मिता वाघ आणि रक्षा खडसे यांना मतदान करा असं आवाहन करेल असं ते म्हणाले. 26/11 हल्ल्यावरून प्रकाश आंबेडकर यांनी उज्ज्वल निकम यांच्यावर निशाणा साधलाय. हेमंत करकरे यांच्या शरीरात घुसलेल्या 5 गोळ्या या कसाब आणि अबू इस्माईलच्या बंदुकीतून निघालेल्या नाहीत, तसंच साळसकरांच्या शरीरातील 2 गोळ्यांचेही तसेच आहे.
गेम विदिन गेम आपण जसं इंग्रजी फ्रेज वापरतो तशा रीतीने ह्या कांडच्या अंतर्गत कुणीतरी कांड केलंय का?
या घटनेआडून कोणी डाव साधला याचा खुलासा उज्ज्वल निकम यांनी करावा अशी मागणी आंबेडकरांनी केली आहे. संभाजीनगरमध्ये झालेल्या दंगलीमध्ये चंद्रकांत खैरे यांची काय भूमिका होती याची पोलखोल करणार असल्याचा इशारा इम्तियाज जलील यांनी केलाय. यावेळी त्यांनी नवनीत राणा या व्हायरस आहेत अशी टीका केली आहे. प्रक्षोभक बोलणाऱ्या ओवेसींवर गुन्हा दाखल का केला जात नाही असा सवाल भाजप नेत्या नवनीत राणा यांनी केलाय. संभाजीनगरमध्ये त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी एमआयएमसह काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. तेलंगणात काँग्रेसचं सरकार असल्यानं माझ्यावर गुन्हा दाखल झाला असा दावाही त्यांनी केलाय.
पालघरमधील जलदेवीमध्ये वकील संघटना असेल, मुस्लिम संघटना आणि मच्छीमार संघटनांसोबत एकूण 21 संघटनांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत विनायक राऊत, राष्ट्रवादीचे आमदार सुनील भुसारसह अनेक नेते आणि उमेदवार भारती कांबडीही उपस्थित होते. शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात आघाडीच्या प्रचाराची सांगता पिचड या राजूर गावात पार पडली. यानंतर भास्कर जाधव यांनी ही सदिच्छा भेट घेतली. मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांचा नाशिक दौरा रद्द झालाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र दौरा रद्द झाल्याने पदाधिकारी कार्यकर्त्यांची हिरमोड झाली आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ वाशीमध्ये भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. मात्र या बैठकीला मंदा म्हात्रेंनी पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान कोणतीही नाराजी नसून सर्व पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्याचं गणेश नाईक यांनी म्हटलंय. बीड लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांनी आरक्षणाची हमी बॉन्डवर लिहून जाहीर केली आहे. तर हे शपथपत्र जरांगे पाटलांपर्यंत पोहोचवणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. खासदारकीची ऑफर होती आणि कोणताही पक्ष विरोधात एकही उमेदवार देणार नव्हता. मनोज जरांगेंनी जालन्यातील सभेत हा गौप्यस्फोट केलाय. त्याचबरोबर 4 जूनपासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात करणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. अंतरवाली सराटीतील आंदोलन शरद पवारांनीच उभं केलं असा आरोप काँग्रेसचे माजी आमदार नारायण मुंडे यांनी केलाय. शरद पवार आणि अजित पवार मनुवादी असल्याचंही ते म्हणाले. तसंच काँग्रेसमध्येही अनेक मनू असल्याचाही आरोप नारायण मुंडे यांनी केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर ओबीसी उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. सत्तेच्या जोरावर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर सत्ता उलथवून लावू असा इशाराही शेंडगे यांनी दिला. पुण्याच्या शिरूरमधील पीडीसीसी बँक मॅनेजरसाठी आपण लढणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
किती वाजले आता? 12. चला, रात्री किती वाजले आता?
बारामती लोकसभा निवडणुकीपूर्वी सोमवारी रात्री पीडीसीसी बँक सुरू होती.
12.
या प्रकरणी बँक मॅनेजरला अटक केली आहे.
चला.
यावरून सुप्रिया सुळे चांगल्याच संतापल्या.
आणि तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, या गलिच्छ राजकारणासाठी घाणेरडी कृती तुम्ही केली आणि त्याचा भोगायचं एका.
महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची प्रचार रॅली मीरा भाईंदरमध्ये पार पडली. भाईंदर पूर्वेच्या नवघर नाका येथील मराठी शाळा मैदानापासून ते ग्रीन विलेज जरीमरी तलावापर्यंत या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी भिवंडी शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. ताडाळी येथून निघालेल्या रॅलीत समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची शहापूरमध्ये संपर्क यात्रा पार पडली. यावेळी जेसीबीमधून पुष्पवृष्टी करून सांबरे यांच्या यात्रेचं स्वागत करण्यात आलं. भिवंडीचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी आज शरद पवार यांची सभा होणार आहे. कल्याण पश्चिममध्ये यशवंतराव चव्हाण क्रीडांगण मैदानात ही जाहीर सभा सायंकाळी घेण्यात येणार आहे. मुंबईतील लोकसभा निवडणूक प्रचाराला अवघे 8 दिवस उरलेत. उमेदवार जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळे फंडे वापरतात. दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या मतदारांना भेटतात. मुंबईच्या वांद्रेमधील शासकीय कर्मचाऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय.
त्या सर्व महिला आहेत किंवा आमचे सगळे नागरिक आहेत, त्यांच्या वतीने आम्ही हा ठोस निर्णय घेतलेला आहे की सातत्याने एवढ्या वर्ष जर
वसाहतीतील कर्मचाऱ्यांना माफक दरात मालकी हक्कावर घरं देण्याची मागणी गेल्या 20 वर्षांपासून केली जाते, मात्र शासनानं याकडे दुर्लक्ष केल्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकलाय.
सत्तेने फसवणूकच केलेली आमची. पण आम्ही या मतदानाचा अधिकार आम्ही का निभावायचा की यामुळे आमचा काहीच फायदा होत नाही.
जेलमधून बाहेर येताच अरविंद केजरीवालांनी पंतप्रधान मोदींवर सडकून टीका केली. मोदी सत्तेत आले तर उद्धव ठाकरे, तेजस्वी यादव आणि ममता बॅनर्जींनी जेलमध्ये टाकतील असं भाकीत केजरीवालांनी वर्तवलंय. मोदी जिंकले तर उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री बदलतील असंही केजरीवाल म्हणाले. अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने निवडणूक प्रचाराकरिता केवळ अंतरिम जामीन मंजूर केला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांना 2 जूनला पुन्हा एजन्सीसमोर सरेंडर करायचं असल्याचंही अमित शहांनी सांगितलं.
चुनाव प्रचार करने के लिए 1 तारीख तक का बेल दिया गया है और दो।
महाविकास आघाडीच्या मुंबईतील सभेत केजरीवाल उपस्थित राहणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडीची 17 मे रोजी सांगता सभा होणार आहे आणि या सभेचं निमंत्रण केजरीवालांना देण्यात आलंय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे
त्यामुळे केजरीवाल मुंबईतील सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
यांनी अरविंद केजरीवाल यांचं स्वागत.
छत्रपती संभाजीनगरच्या सातारा परिसरात शिवसेनेच्या सभेत राडा झालाय. सभा संपल्यानंतर काही अज्ञातांनी शिवसेनेचे अधिकारी असलेले गणपुरे यांची गाडी जाळून टाकली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या विरोधात धाराशिव शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम धर्मांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक महापालिकेत 800 ते 900 कोटींचा भूसंपादन घोटाळा झाल्याचा दावा उद्धव ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी केलाय. भ्रष्टाचाराचे सूत्रधार एकनाथ शिंदे आहेत असा आरोपही त्यांनी केलाय.
भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका म्हणजे नगरविकास खात्याच्या माध्यमातून.
पश्चिम, मध्य आणि हार्बर या तिन्ही रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम मार्गावर सांताक्रूज ते गोरेगाव, मध्य मार्गावर माटुंगा ते मुलुंड आणि हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान मेगा ब्लॉक असणार आहे. अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे.
नाशिकच्या लासलगावमध्ये विस्कळीत पाणीपुरवठ्याविरुद्ध व्यापाऱ्यांनी बंद पाळला. जिल्ह्यातील 16 गावांना सुरळीत पाणीपुरवठा होत नसल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. त्यामुळे संतप्त नागरिकांनी बंद पाळला. हिंगोलीच्या सेनगाव नगर पंचायतीचा कारभार गेल्या 4 वर्षांपासून प्रभारी मुख्याधिकारी पाहतोय. मुख्याधिकारी नसल्याने सर्वसामान्यांची कामं मात्र रखडतायत. त्यामुळे तातडीने मुख्याधिकारी नेमण्याची मागणी नागरिक करतायत. वाशिम शहरात कचऱ्याचं प्रमाण वाढलंय. शहरातील रस्त्याकडेला नाल्यांमध्ये झाडं झुडपं वाढल्याने डासांचं प्रमाण देखील वाढले. त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे पावसाळ्यापूर्वीची कामं करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. वसई विरार महानगरपालिकेवर एका शेतकऱ्याची जमीन हडपल्याचा आरोप केलाय. 20 गुंठे जागेवर तलाव बांधल्याचा प्रकार उघडकीस आलाय. तर आम्हाला न्याय न दिल्यास मंत्रालयात आत्महत्या करणार असा इशारा देण्यात आलाय. टिटवाळा रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्मवर मालगाडीमधील कोळसा पडल्याने प्रवासी पाय घसरून पडतात. प्रवाशांनी या प्रकारचा व्हिडिओ प्रशासनाला पाठवून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या निर्मितीपासून बोरघाट आणि एक्सप्रेसवेच्या अपघात प्रवण क्षेत्रात अंधारामुळे दुर्घटना घडतात. त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी उच्च पातळीवर पाठपुरवठा करून प्रकाश योजना साकारलेली आहे. आता अपघातांवर नियंत्रण मिळवणं शक्य होईल असं जाणकार म्हणतात. यवतमाळमध्ये मिलेट्स चॉकलेट्स अक्षरशः फेकून देण्याची वेळ आली आहे. काही ठिकाणी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बोलावून हे चॉकलेट्स दिली, मात्र त्यांनी चव न आवडल्याने विद्यार्थ्यांनी ते पूर्ण न खाताच फेकून दिली. त्यामुळे या चॉकलेट्सचे बॉक्स आता शाळेतच पडून आहेत. पुण्यामध्ये पावसाने हजेरी लावली. पुण्यातल्या अनेक भागात जोरदार पाऊस झाला. अचानक झालेल्या पावसामुळे पुणेकरांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. सातारा जिल्ह्यातील अनेक भागात अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. सातारा, महाबळेश्वर, कास, बामलोणी आणि पाटण भागात जोरदार सरी कोसळल्या. यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना थोडासा का होईना दिलासा मिळाला. दक्षिण रायगडच्या काही भागात जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस कोसळला. महाड, पोलादपूर तालुक्यात पावसाने हजेरी लावली. काही काळ बरसलेल्या पावसाने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. सांगली शहरामध्ये वादळी वाऱ्यास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. कुपवाड आणि मिरज MIDC मध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडला. मिरज शहरात पावसामुळे रिक्षांवर झाडं उन्मळून पडलं, यामध्ये गाड्यांचं मोठं नुकसान झालंय.
कोकणामधील जिल्ह्यांमध्ये पुढील 2 ते 3 दिवसात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला आहे. राज्य सरकारच्या वतीने घेण्यात येणाऱ्या नीटच्या परीक्षेत डमी परीक्षार्थी बसल्याची धक्कादायक घटना नवी मुंबईतल्या DY Patil विद्यालयात घडलेली आहे. यात राजस्थानची यादव नावाची मुलगी परीक्षा देत असल्याचं समोर आल्यानंतर तिला ताब्यात घेण्यात आलं. यवतमाळच्या वणी शहरात अवैधपणे सुरू असलेल्या मटका, दारू आणि जुगाराच्या अड्ड्यांवर आमदारांनीच कारवाई केली आहे. या अवैध धंद्यांना पोलिसांचं अभय मिळत असल्याची चर्चा होती. अखेर आमदार संजीव रेड्डी बोदकुवार यांनीच या अवैध धंद्यावर कारवाई केली.